श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तर आजचा जो अनुभव आहे तो केळापुरी दादांचा आहे. यवतमाळ येथील हे दादा आहेत. तर दादा सांगतात की प्रत्येक वेळा महाराज आपल्याला योग्य वेळी योग्य जे आहे ते सद्बुद्धी देऊन आपल्याकडून सेवा सुद्धा करून घेतात आणि वेळ योग्य आल्यानंतरच आपल्याला त्याचे फळ देतात. आपण जरी सुरुवात काही गोष्टींच्या अगोदर जरी केली तरी आपल्याला माहिती नसते की ही वेळ योग्य आहे का नाही किंवा आपल्या हातून ही घटना आता घडणार आहे का नाही, परंतु महाराजांना हे माहिती असतं. त्यामुळे काही वेळा त्या त्या सेवेचा तेवढा असरही होत नाही. परंतु जर आपण त्यांच्यावर तोच दृढ विश्वास हा कायम ठेवला आणि असेल ती सेवा चालू करत ठेवली तर योग्य वेळ आल्यानंतर महाराज भरभरून देतात आणि एवढं देतात की आपल्याला कसं घ्यावं हे सुद्धा समजत नाही. हे दादांच्या बाबतीत झालं. तर दादा सांगतात की माझ्या बोरला जे ते पाणी लागलं आणि पाणी सुद्धा अशा ठिकाणी लागलं की जिथं आजूबाजूला भरपूर बोर टाकल्यानंतर त्यांचे प्रत्येकाचे फेल गेले आणि त्यांचा बोरला जे ते भरपूर पाणी लागलं, परंतु एकाच प्रयत्नातही झालं नाही. म्हणजे शेवटी काय, कुठंतरी महाराज परीक्षा सुद्धा घेतात. आपण त्या परीक्षेत पास होणं किंवा न होणे आपल्या हातात असतं. सेवा जरी सारखी चालू असली तर त्या अपयश जरी आलं तरी विश्वास हा कमी होत नाही, परंतु त्यावर जे आपण सेवा वाढवतो आणि महाराजांवर विनंती करून कळकळून योग्य वेळ येण्याची वाट पाहतो. तसंच हे दादांनी केलं आणि त्यांना त्यांच्या जे ते सेवेचं फळ सुद्धा खूप छान मिळालं. आणि या सेवेतून जे ते त्यांना त्यांचं घरकामाचं बांधकाम जे चालू होतं ते सुद्धा बंद करावं लागणार होतं, ते काही दिवसानंतर चालू सुद्धा करता आलं आणि खूप छान अनुभव आहे खरं तर. तर सुरुवात करूया. तर दादा सांगतात की मी स्वामी समर्थ महाराजांचा एक छोटासा सेवेकरी आहे आणि महाराजांच्या सेवा उपासनेमधून महाराजांची माझ्यावर खूप कृपा आहे, असे मी भरपूर अनुभव आहेत. परंतु हा अनुभव सांगण्याचं कारण म्हणजे खूप मोठा आहे, कारण या सेवेतून जे ते बंद पडलेलं काम चालू केलं आणि आयुष्यामध्ये जे ते सुखी कसं जगावं हे सुद्धा समजलं. तर दादा सांगतात की मी नेहमी महाराजांची नित्यसेवा आणि 3 अध्याय स्वामी चरित्र ग्रंथ वाचन करीत असतो आणि त्याच काळामध्ये जे ते मनात विचार आला आणि सगळ्या गोष्टी जुळून आल्यानंतर नवीन घराचे बांधकाम सुरू सुद्धा करायचे होते असं ठरवलं गेलं. आता त्यासाठी सगळ्यात पहिले तर गरज असते ते म्हणजे पाण्याची, आणि दादा ज्या एरियामध्ये राहत होते तिथे थोडासा पाण्याचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे थोडासा विचार करूनच त्यांनी हा निर्णय घेतला. परंतु ते केल्यानंतर त्यांनी सुद्धा इतरांना विचारपूस केली तर काही जणांना त्यांचे बोरवेल जे ते फेल गेले होते. परंतु दादांचा महाराजांवर विश्वास होता, त्यांनी महाराजांचं नाव घेतलं, महाराजांना विनंती सुद्धा केली आणि त्यांच्या जे ते प्लॉटमध्ये जे ते बोरिंग करून घेतलेलं होतं. परंतु जसं बऱ्याच वेळा आपण म्हणतो की काही वेळ योग्य वेळ आल्याशिवाय महाराज सुद्धा आपल्या हातात काही देत नाहीत, कारण तेवढा तेवढा प्रारब्धाचा काळ असतो किंवा ती गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे महाराजांना आपल्यापेक्षा जास्त कळतं, त्यामुळे काही गोष्टी ज्या ते थांबवून ठेवतात. तसंच दादांच्या बाबतीत झालं. सगळ्या गोष्टी केल्यानंतर सुद्धा जे ते त्यांच्या अगोदर जे ते पाणी लागलंच नाही आणि थोडीशी नाराज वाटलं त्यांना की महाराज मी तुम्हाला विनंती केली का नाही ऐकलं असं तसं. परंतु थोड्या वेळाने नंतर त्यांचंच मन त्यांना सांगायला लागलं की ठीक आहे, ही नाही तर याच्यानंतर जे ती महाराजांना आपल्याला भरपूर काही द्यायचं असेल म्हणून थोडंसं थांबवलं आणि त्या काळापुरतं मग त्यांनी जे ते बांधकाम सुद्धा थांबवून दिलं. असेच काही दिवस झाल्यानंतर त्यांच्या बोरिंगमधून जे ते थोडासा आवाज यायला लागला होता, जसं काही ते भूकंपाचे धक्के बसतात तशा प्रकारे. आणि हे झाल्यानंतर मग त्यांनी पाहायला लागले की काय काय नाही. त्याच्यानंतर हे बाकी नंतर पाहिल्यानंतर आजूबाजूचे लोक म्हणायला लागले की इथे जवळपास पाण्याचा झरा असेल आणि त्याचा सुद्धा आवाज असाच येतो, तोच असू शकते. मग दादांची जी ते महाराजांवरची श्रद्धा तर होतीच, परंतु अजून थोडीशी मनात उमेद निर्माण झाली आणि त्यांनी अखंड महाराजांचा जे आहे ते नामजप चालू करायला सांगितलं होतं. आणि महाराजांना सुद्धा विनंती केली, परंतु थोडीशी नाराजी वाटल्यानंतर त्यांना असं वाटलं की जाऊ दे, महाराजांना आपल्याला पाणी इथे काही द्यायची इच्छाच नसेल म्हणून त्यांनी समाधान सुद्धा करून घेतलं. परंतु श्रद्धा ही अटळ होती आणि विश्वास सुद्धा खूप होता. त्यानंतर तोच विश्वास जे आहे ते त्यांनी परत त्यांना त्या त्या गोष्टीकडे वळवत होता आणि दादांनी मग त्या बोरिंगवर जे आहे ते जेट पंप बसवून पाहिला. आता बघा, त्यावेळेला तो सुद्धा खर्च हा भरपूर होता, जवळपास 25,000पर्यंत त्यांना खर्च आला होता. परंतु आश्चर्य म्हणजे जवळपास मोटर बसवल्यानंतर 6-7 तासानंतरच त्यांचे जे ते पाणी बाहेर फेकत मोटरचं जे ते बोरवेलमधून पाणी बाहेर फेकलं गेलं आणि असं करता करता जे ते पाणी भरपूर आलं आणि त्यांची बांधकाम सुरू करण्याची वेळ सुद्धा जवळ आली होती. कदाचित ही वेळ त्यांना योग्य होती म्हणून महाराजांनी त्यावेळेला जे आहे ते त्यांच्या बोरवेलला पाणी सुद्धा आणून दिलं आणि त्यांची काही सेवाही कदाचित बाकी असेल तर ती सेवा पूर्ण करून घेतली आणि त्यानंतर त्या सेवेचं फळ महाराजांनी दादांपर्यंत पोहोचवलं. म्हणजे काही वेळा जे आहे ते आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही, परंतु कधी ती कमी पडते किंवा वेळ योग्य नसेल तर महाराज आपल्याला बरोबर थांबून घेतात आणि योग्य वेळ आल्यानंतर ती बरोबर आपल्या पदरात टाकतात. असंच दादांना या अनुभवातून आपल्याला सांगायचं होतं. म्हणजे दादा त्यानंतर म्हणाले की खरंच महाराजांची कृपादृष्टी माझ्यावर आहे हे परत एकदा सिद्ध झाले आणि महाराजांचे मी मनातून खूप आभार मानले आणि जे ते आमची बांधकाम जे ते सुरळीतपणे पार पाडणं चालू केलं. आणि मेन म्हणजे त्यांच्या प्लॉटच्या जवळ जे ते एकूण जवळपास भरपूर बोरवेल झालेले होते, परंतु सगळे फेल गेले होते. त्यानंतर त्यामध्ये सुद्धा पाणी आलेलं नव्हतं, परंतु त्यांनी जे काही बोरवेल केला त्यामध्ये जे ते पाणी आलं, त्यामुळे त्यांना परत परत हेच जाणवत होते की महाराजांच्या कृपा प्रसादामुळेच आपल्याला ही जे आहे ते अनुभव मोठा आला आणि महाराजांची कृपा आपल्याजवळ खरंच सदैव आहे सुद्धा त्यांना जाणवलं. आणि या गोष्टींवरून महाराजांबद्दलचा आदर तर वाढला, त्यांच्याबद्दलचा विश्वास सुद्धा वाढला आणि त्यांचे जे आहे ते नेहमीप्रमाणे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे ब्रीदवाक्य परत परत जे आहे ते सिद्ध करून महाराज दाखवतातच, ही खात्री सुद्धा पटली. आणि या बघा या गोष्टींमुळे त्यांचे छान बांधकाम सुद्धा पूर्ण झाले आणि पूर्ण जे त्यांचे सहकुटुंब जे आहे ते स्वामी सेवाच्या मार्गाकडे वळले. म्हणजे काहीतरी अनुभव देऊन महाराज बरोबर आपल्याला सेवेत सुद्धा घेतात आणि संकटकाळी साथ सुद्धा देतात. कधीच ते आपला हात सोडत नाहीत. आपल्याला गरज असते ती त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवण्याची आणि योग्य वेळ वाट पाहण्याची सुद्धा. कधी कधी आपल्याला जे ते सेवा करतो आणि खूप मोठे मोठे अनुभव यायला लागतात आणि कधी कधी खूप सेवा करून सुद्धा जे अनुभव येत नाहीत, परंतु त्याच काळामध्ये जे ते परीक्षेचा काळ समजून महाराजांवरचा विश्वास अजून वाढवायचा, सेवा वाढवायची, त्यांना मनातून विनंती करायची आणि आपल्या जे ते मनातून केलेल्या सेवा आहे त्यापर्यंत पोहोचताच आणि बरोबर महाराज आपल्याला जे ते त्या संकटातून बाहेर काढतातच काढतात. हा विश्वास जर ठाम ठेवला तर बरोबर आपल्याला कोणतेही संकटच महाराज मुळात आपल्यापर्यंत येऊ देत नाहीत आणि जरी आले तरी त्यातून सुखरूप बाहेर काढतात. हे या अनुभवातून सिद्ध झालेलं आहे. दादांचा अनुभव खरंच खूप छान होता, कारण बऱ्याच ठिकाणी आपण अशा गोष्टी होताना पाहतो, परंतु आपल्याला असं वाटतं नाही असंच काहीतरी आहे, परंतु थोडासा जर त्या मनातून विचार केला तर ही गोष्ट अशी कशी काय होऊ शकतो. त्याच एरियामध्ये बाकीच्या बोरवेल बंद आहेत आणि यांच्या याला भरपूर पाणी आहे, एवढं की त्यांचं बांधकाम त्या याच्यावर पूर्ण झालं आणि आता सुद्धा पाण्याचा जरा अजिबात कमी झाला नाही, मग तिथेच कसं काय आलं? मग ह्यालाच तर ही अनुभव म्हणतात आणि हा ज्यांना समजला तो नित्यच महाराजांच्या सेवेत हा आयुष्यभर राहतो आणि इतरांना सुद्धा त्या सेवा हा अनुभवाद्वारे सांगत असतो. खरंच अनुभव खूप छान होता. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सुद्धा मनापासून आभार आणि आपल्या अनुभवाला जे आहे ते तुमचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे. आपले सबस्क्रायबर सुद्धा खूप छान आणि जलद गतीने वाढत आहेत, त्यासाठी सगळ्यांच्या मनापासून खरंच आभार मानते. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. झालेली संपूर्ण सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरु माऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. झालेली संपूर्ण सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि तुम्ही सुद्धा आपले अनुभव इतरांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.